नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Nitin Study Point या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण महत्त्वाचे तीस प्रश्न महाराष्ट्रातील पहिले या टॉपिकवर घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला स्किप नका करू, व्हिडिओला पूर्ण पहा, जेणेकरून सर्व प्रश्न तुम्हाला व्यवस्थितपणे समजेल आणि सर्व प्रश्न तुम्ही नोट डाऊन करून ठेवा. प्रश्न क्रमांक एक बघा, महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका कोणती? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्राची पहिली महानगरपालिका कोणती? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक, बृहन्मुंबई महानगरपालिका. मित्रांनो, आपल्याला या सर्व प्रश्नाचं उत्तर येत येत असेल तर तीन ते पाच सेकंदात आन्सर कमेंट करून द्यायचं आहे. आपलं बरोबर उत्तर पर्याय क्रमांक एक बृहन्मुंबई महानगरपालिका होईल. प्रश्न क्रमांक दोन बघा, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कोठे सुरू करण्यात आली? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली सैनिक शाळा कुठे सुरू करण्यात आली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन सातारा. सातारा हे आपलं बरोबर उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तीन बघा, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक चार बघा, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिल्या महिला डॉक्टर कोण होत्या? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन आनंदबाई जोशी. आनंदबाई जोशी ही महाराष्ट्रातील पहिली महिला डॉक्टर होत्या. प्रश्न क्रमांक पाच बघा, पहिले आकाशवाणी केंद्र कुठे सुरू करण्यात आले? प्रश्न काय मित्रांनो, पहिले आकाशवाणी केंद्र कुठे सुरू करण्यात आले? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक मुंबई. मुंबई या ठिकाणी पहिले आकाशवाणी केंद्र सुरू करण्यात आले मित्रांनो. मित्रांनो, हा प्रश्न पोलीस भरतीला जवळजवळ दहापेक्षा अधिक वेळा विचारण्यात आलेला आहे. हा प्रश्न नोट डाऊन करून ठेवा मित्रांनो. प्रश्न क्रमांक सहा बघा, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण कोणते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन गंगापूर धरण. गंगापूर धरण हे महाराष्ट्रातील पहिले मातीचे धरण म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक सात बघा, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ कोणते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार मुंबई विद्यापीठ. मुंबई विद्यापीठ हे महाराष्ट्रातील पहिले विद्यापीठ म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक आठ बघा, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोठे बांधण्यात आला आहे? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला काचेचा पूल कोठे बांधण्यात आला आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये पहिला काचेचा पूल बांधण्यात आला आहे. प्रश्न क्रमांक नऊ बघा, महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प कोणता? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन जमसांडे देवगड. जमसांडे देवगड हे महाराष्ट्रातील पहिला पवनविद्युत प्रकल्प म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक दहा बघा, पहिले रेल्वे वाफेचं इंजन कुठे सुरू करण्यात आले? प्रश्न काय मित्रांनो, पहिली रेल्वे वाफेचं इंजन कुठे सुरू करण्यात आले? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन मुंबई ते ठाणे. मुंबई ते ठाणे या ठिकाणी वाफेचं इंजन सुरू करण्यात आले.
प्रश्न क्रमांक अकरा बघा, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य कोणते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन अर्नाळा. अर्नाळा हे महाराष्ट्रातील पहिले पक्षी अभयारण्य म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक बारा बघा, पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होती? प्रश्न काय मित्रांनो, पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका कोण होती? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक सावित्रीबाई फुले. सावित्रीबाई फुले ही पहिली शिक्षिका व मुख्याध्यापिका होती. प्रश्न क्रमांक तेरा पहा, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? काय प्रश्न मित्रांनो, महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला पहिला जिल्हा कोणता? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार वर्धा. वर्धा हा महाराष्ट्रातील पूर्ण विद्युतीकरण झालेला आणि पहिला जिल्हा आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक चौदा बघा, मुलींची पहिली शाळा कोठे सुरू करण्यात आली? प्रश्न काय मित्रांनो, मुलींची पहिली शाळा कोठे सुरू करण्यात आली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन पुणे. पुणे या ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू करण्यात आलेली आहे. मित्रांनो, या सर्व प्रश्नांचं तुम्हाला जर उत्तर येत असेल तर आन्सर तीन ते पाच सेकंदात आन्सर कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. आणि हा व्हिडिओला जर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. प्रश्न क्रमांक पंधरा बघा, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला आहे? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला सहकारी साखर कारखाना कोठे सुरू करण्यात आला आहे? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक प्रवरानगर. प्रवरा या निगर या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिला सहकारी का साखर कारखाना सुरू करण्यात आलेला आहे. प्रश्न क्रमांक सोळा बघा, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल कोण होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक श्रीप्रकाश. श्रीप्रकाश हे महाराष्ट्राचे पहिले राज्यपाल होते. महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य कोणते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन राधानगरी. राधानगरी हे महाराष्ट्रातील पहिले अभयारण्य आहे. प्रश्न क्रमांक अठरा बघा, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? प्रश्न काय मित्रांनो, एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक सुरेंद्र चव्हाण. सुरेंद्र चव्हाण हे एव्हरेस्ट शिखर सर करणारा पहिला महाराष्ट्रीयन व्यक्ती आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस बघा, भारतरत्न मिळवणारे पहिले भारत महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? प्रश्न काय मित्रांनो, भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार धोंडो केशव कर्वे. धोंडो केशव कर्वे हे भारतरत्न मिळवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती म्हणून ओळखले जातात. प्रश्न क्रमांक वीस बघा, I C C cricket संघटनेचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? काय प्रश्न मित्रांनो, I C C cricket संघटनेचे अध्यक्षपद भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती कोण होते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन शरद पवार. शरद पवार हे I C C cricket संघटनेचे अध्यक्ष म्हणून भूषवणारे पहिले महाराष्ट्रीयन व्यक्ती होते. प्रश्न क्रमांक एकवीस बघा, महाराष्ट्रातील पहिली रे महिला रेल्वे इंजन चालक कोण?
प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजन चालक कोण? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक सुरेखा भोसले. सुरेखा भोसले हे महाराष्ट्रातील पहिली महिला रेल्वे इंजन चालक होत्या. प्रश्न क्रमांक बावीस बघा, भारताचे राष्ट्रपती पद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? प्रश्न काय मित्रांनो, भारताचे राष्ट्रपती पद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला कोण? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन प्रतिभाताई पाटील. प्रतिभाताई पाटील हे भारताचे राष्ट्रपती पद भूषवणारी पहिली महाराष्ट्रीयन महिला होती. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण होती? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल कोण होती? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक विजयालक्ष्मी पंडित. विजयालक्ष्मी पंडित ही महाराष्ट्राची पहिली महिला राज्यपाल म्हणून ओळखली जातात. प्रश्न क्रमांक चोवीस बघा, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोणता? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन तारापूर. तारापूर हा महाराष्ट्रातील पहिला अणुविद्युत प्रकल्प म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक पंचवीस बघा, महाराष्ट्रात पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रात पहिली कापड गिरणी कोठे सुरू करण्यात आली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन मुंबई. मुंबई या ठिकाणी महाराष्ट्रातील पहिली कापड गिरणी सुरू करण्यात आली. प्रश्न क्रमांक सव्वीस बघा, मराठी भाषेतील पहिले दैनिक वर्तमानपत्र कोणते? प्रश्न काय मित्रांनो, मराठी भाषेतील पहिले दैनिक वन- वर्तमानपत्र कोणते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक एक ज्ञानप्रकाश. ज्ञानप्रकाश हे मराठी भाषेतील पहिले दैनिक वृत्तपत्र आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिला सा संपूर्ण साक्षर जिल्हा कोणता? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा जिल्हा महाराष्ट्रातील पहिला संपूर्ण साक्षर जिल्हा म्हणून ओळखला जातो. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस बघा, राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला पहिला मराठी चित्रपट कोणता? प्रश्न काय मित्रांनो, राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला पहिला मराठी चित्रपट कोणता? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक दोन श्यामची आई. श्यामची आई हा राष्ट्रपती पदक प्राप्त झालेला पहिला मराठी चित्रपट होता. प्रश्न क्रमांक एकोणतीस पहा, पहिली सरकारी सूतगिरणी कोठे सुरू करण्यात आली? प्रश्न काय मित्रांनो, पहिली सरकारी सूतगिरणी कोठे सुरू करण्यात आली? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक चार इचलकरंजी. इचलकरंजी ही पहिली सरकारी सूतगिरणी म्हणून ओळखली जाते. प्रश्न क्रमांक तीस पहा, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते? प्रश्न काय मित्रांनो, महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव कोणते? याचा राईट आन्सर मित्रांनो पर्याय क्रमांक तीन भिल्लार. भिल्लार हे गाव महाराष्ट्रातील पहिले पुस्तकाचे गाव म्हण म्हणून ओळखले जाते. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवरती जवळजवळ पोलीस भरतीचे व्हिडिओ, पूर्णपणे पोलीस भरतीचे नोट्स, व्हिडिओ तुम्हाला सर्व उपलब्ध करून दिलेले आहेत आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.